siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे. टाटा प्ले नवीन ग्राहकांसाठी मर्यादित काळासाठी कॅशबॅक ऑफर देत आहे. तुम्ही विद्यमान Airtel DTH, Dish TV, Sun Direct किंवा व्हिडिओकॉन DTH चे सदस्य असल्यास तुम्ही टाटा प्लेवर स्विच करू शकता आणि ₹2,500 किमतीचा HD set top box free मिळवू शकता. तुम्हाला ₹3,000 चा कॅशबॅक रिचार्ज देखील मिळेल. Tata play HD connection धमाका ऑफरसह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. आता नॉनस्टॉप मनोरंजनासाठी सज्ज व्हा, कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आणत आहोत. तुम्ही फक्त पे करा ₹2,202 आणि ॲक्टिव्हेशन झाल्यावरती तुमच्या टाटा प्ले खात्यात ₹3,000 परत मिळवा आणि मिळवा Tata play HD set top box अगदी मोफत. ₹3,000 बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि ₹3,000 बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत ₹3,000 बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. टाटा प्ले DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे Tata play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound. Tata play connection सोबत तुम्हाला असेल 1 वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, रिमोटसाठी 2 battery, HDMI cable, power adapter. Tata play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर 2 मोबाईलवर लाईव्ह TV free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध. ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे. फक्त पे करा ₹2,202 आणि मिळवा ₹3,000 तुमच्या टाटा प्ले अकाउंटमध्ये. सोबत मिळवा Tata play HD set top box अगदी मोफत. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या. या विलक्षण ऑफरसह तुम्हाला केवळ टाटा प्ले HD connection मिळत नाही, तर तुमचे पसंतीचे चॅनेल निवडण्यासाठी आणि अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी ₹3,000 शिल्लक देखील मिळत आहे. आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे आणि एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कस्टमाइज करण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा. Siddharth DTH service, Tata Play authorised partner.